जय मल्हार, जय महाराष्ट्र, जय भारत. धनगर समाज जागृती यूट्यूब चॅनल परिवाराच्या वतीने सर्व प्रेक्षकांचं आजच्या यशवंतांची यशोगाथा या कार्यक्रमामध्ये मी सर्वांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. आज आपल्यासोबत यशवंतांची यशोगाथा या कार्यक्रमामध्ये प्रियंका नरुटे, प्रियंका जगन्नाथ नरुटे या सांगलीवरून सहभागी झालेल्या आहेत. नुकताच नीटचा निकाल जो आहे तो जाहीर झालेला आहे. नीटच्या माध्यमातून सातशे वीस पैकी सहाशे नव्वद मार्क्स आपल्या सर्वांची भगिनी प्रियंकानं घेतलेले आहेत. त्याबद्दल प्रियंकाचं प्रथमतः मी अभिनंदन करतो. सर्व समाज बांधवाच्या वतीने, चॅनलच्या वतीने तिचं हार्दिक अभिनंदन. प्रियंका, तुझं हार्दिक अभिनंदन.
हा सर, आभारी आहे.
तर नीट परीक्षा आपल्या सर्वांना माहित आहे की मेडिकल ऍडमिशनसाठी त्या ठिकाणी नीट परीक्षा दिली जाते. भारतभरामध्ये एक सामायिक परीक्षा घेतली जाते आणि त्याच्यातून ज्यांना उच्च श्रेणीचे मार्क्स मिळतात त्यांना मेरिटच्या आधारे शासकीय, निमशासकीय त्या ठिकाणी मेडिकल कॉलेजमध्ये प्रवेश मिळतो. तर नीटमध्ये पर त्या ठिकाणी परीक्षा देणं, ती तयारी करणं हे अत्यंत परिश्रमाचं, कष्टाचं काम आहे, बुद्धिजीवींचं काम आहे. आणि म्हणून ज्या प्रियंकानं या परीक्षेमध्ये यश संपादन केलेलं आहे, आज आपण तिच्याशी तिच्या यशाबद्दल जाणून घेणार आहोत. प्रथमतः तिला आणि तिच्या कुटुंबाला सर्वांनाच मनापासून सर्वांच्या वतीने अभिनंदन, तिचे आभार स्टुडिओमध्ये आल्याबद्दल. आणि एक सर्वांनाच अभिमान आहे की आपण महाराष्ट्रामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं गुण संपादन केलेले आहेत. मुलाखतीला आपण सुरुवात करत आहोत. तत्पूर्वी सर्व प्रेक्षकांना विनंती आहे, आपण हा कार्यक्रम जास्तीत जास्त शेअर करा. तुम्हाला काय वाटतंय ते तुम्ही कमेंट करून कळवा. आपली भगिनी चांगल्या मार्काने पास झालेली आहे आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी प्रियंकाकडे पहिल्यांदा येतो. नीटचा निकाल लागल्यानंतर तुमच्या घरच्यांना तुम्हाला काय वाटलं?
नीटचा निकाल अचानक चौदा तारखेला लागणार होता, पण चार तारखेला लागला. त्यामुळे सगळ्यांना उत्सुकता होती चौदा तारखेची, पण अचानक लागल्यामुळे सगळ्यांना खूपच आनंद झाला.
चौदा तारखेला बसणारा धक्का तो तुम्हाला अगोदरच बसला.
चौदा तारखेला लागणार होता एन टी एच्या अपडेटनुसार, पण तो अचानक चार तारखेला लागला.
अच्छा, आता ही नीटची परीक्षा, त्याची तयारी करणं, अनेक लोक दोन दोन तीन तीन वेळा ही परीक्षा देतात तरीही पास होत नाहीत. आपण याच्यासाठी काय तयारी केली होती विशेष? कसं तुम्हाला याच्यामध्ये क्लासेस असेल, काय असेल, सर्व माहिती सांगा, कशी तयारी केली होती?
मी अकरावी बारावी प्रयास अकॅडमी सांगलीमध्ये होते. फर्स्ट अटेम्प्टला मला चारशे चौऱ्याऐंशी मार्क होते. परत मग बी डी एस घेण्याचा विचार केला, परंतु घरच्यांच्या सपोर्टमुळे मी परत रिपीट करायचा विचार केला आणि के सी पी इचलकरंजीमध्ये ॲडमिशन घेतलं. ति-, तिथले टीचर्स किंवा तिथले इतर टीम सगळ्यांनी मला खूप सपोर्ट केला. माझे मार्क्स वाढवण्यास प्रयत्न केले. एन सी आर टी व डी फिजिक्ससाठी डी सी पांडे असं सर्व मटेरियल वापरून मी माझा स्कोर सहाशे नव्वद पर्यंत आणला.
तर पहिल्या प्रयत्नात तुम्हाला मार्क्स कमी पडले, मग दुसऱ्या लेक कसं असतं की आपण तयारी करत असताना प्रेशर असतो त्यावेळेस तयारी करण्याचा उत्साह आणि ज्यावेळेस एक वर्ष गेल्यानंतरचा एक मानसिक दबाव हे पुढे मार्क्स घेण्यासाठी उपयुक्त होतो का एक प्रेशर राहतं मनावरती?
हां.
कसे तयार त्याच्या ती कालावधी कसा होता तुमचा दुसऱ्या टर्म मधला?
पहिल्या अटेम्प्टमध्ये कमी पडल्यावर, अ, थोडा त्रास झाला की बाबा पहिल्या अटेम्प्टला कमी पडले, मग घ्यायचं का नाही ॲडमिशन, परंतु सगळ्यांचा सपोर्ट, तसे मार्क्स ठीक होते, त्यामुळे मी परत अटेम्प्ट घेतला. मग त्यामध्ये मला थोडं प्रेशर होतं की बाबा ह्या अटेम्प्टला तर होईल का नाही, होईल का नाही, पण झालं. अ, म्हणजे माझ्या अकॅडमीमध्ये इतका स्कोअर पण यायचा नाही की सहाशे नव्वद पडतील. एक होतं की सहाशेच्या वर पडतील, पण सहाशे नव्वद पडतील एवढी गॅरंटी नव्हती. परंतु पेपर तसा ठीक होता, पण प्रयत्न, प्रयत्नामुळे तसेच पागडे सरांच्या, अ, सहकार्यामुळे मला इथपर्यंत सहाशे नव्वद मार्क पडले.
आता ही तयारी करत असताना घरच्यांचा तुम्हाला मानसिक, आर्थिक सगळा सपोर्ट लागतो. घरच्यांनी विशेषतः तुमचे वडील असतील, आई असतील, यांनी तुम्हाला दोन वर्ष कशा स्वरूपात सपोर्ट केला, काय काय मदत केली?
मी पार, अ, रिपीटरला असताना इचलकरंजीला होते. मला आणणं सोडणं, परत तिथं सगळ्या ज्या त्या गोष्टी वेळच्या वेळी पुरवणं, ज्या गो-, अ, अकॅडमीत येऊन पालक मीटिंग किंवा इतर गोष्टी, अ, त्यावेळी अटेंड करणं किंवा इ-, जे मला गरजेचं होतं की बाबा आजारी पडले किंवा काही झालं तर तिथल्या तिथं लगेच ते नीट करणं, घ-, असा घरच्यांनी भरपूर सपोर्ट केला मला.
अ, प्रियंका, प्रश्न असा आहे की डॉक्टरच का व्हायचं होतं असं ठरवून केलं का अचानक काय घरच्यांच्यामुळे निर्णय घेतला किंवा कोणी सांगितलं म्हणून निर्णय घेतला, काय कशामुळं?
ठरवूनच, पहिलाच माझं स्वप्न होतं की डॉक्टर ब-, बनायचं, त्यामुळे मी पहिल्यापासून ठरवलं होतं की बाबा दहावी नंतर आपल्याला नीट द्यायची आहे, मग त्यानुसार मी दहावी नंतर तयारीला लागले. तसेच
पण हे अचानक स्वप्न येत नाही, काहीतरी कारण असतं की कोणीतरी आपल्याला या डॉक्टर होण्यासाठी काहीतरी स्पिरिट मिळालेलं असतं, कोणाचं तरी मोटिवेशन असतं किंवा वडिलांचं स्वप्न असतं. नेमकं काय होतं?
वडिलांचं पण स्वप्न होतं, पण अ, असं होतं की माझ्या समाजात किंवा माझ्या इतर भागात सगळ्या क्षेत्रात पुढं होती सगळी मुलं, पण डॉक्टर एक असं क्षेत्र होतं की तिथं कोणी नव्हतं. मग आपण त्या क्षेत्रात काहीतरी करिअर करावं म्हणून माझी एक इच्छा होती आणि वडिलांचं पण स्वप्न होतं की आपली मुलगी एम बी बी एस व्हावी, म्हणून मी डॉक्टर होण्याचा निर्णय घेतला.
तसं बघायला गेलं तर नीट ही फार कठीण परीक्षा आहे. भले भले त्या ठिकाणी दोन वर्ष तयारी करून देखील यश मिळवताना त्यांना अडचण येते. पालकांची तर फारच याच्यामध्ये मेहनत असते, कारण की पालकांना तारेवरची कसरत करावी लागते. पाल आपल्या पाल्याला तयारी करून घेणं असेल, त्याला लागणारा सगळा सपोर्ट देणं असेल. आपण जर बघितलं नीटच्या ह्या सगळ्या तयारीच्या कालावधीमध्ये तुम्हाला असं कधी वाटलं का की आता हे फारच त्रास होतोय आपल्याला आणि हा अभ्यास आता बंद करून टाकावा, अशी कधी परिस्थिती आली का?
हो, असं भरपूर वेळा झालं की मार्क्स कमी यायचे. सातशे वीस पैकी कधी कधी मला अकॅडमीत पाचशे मार्क पडायचे. त्यावेळी अ, घरच्यांना पण वाटायचं की ह्यावेळी होईल का नाही, मग मला पण प्रेशर, आता एवढा अभ्यास करून पण बाकीच्यांना मार्क पडतात, मग आपल्याला पडत नाहीत, मग आपण आता बास करावा आणि दुसरं काहीतरी करावं. पण परत दुसऱ्या मुलांचा अभ्यास किंवा मार्क्स किंवा घरच्यांच्या अपेक्षा बघून परत जोमाने तयारीला लागायचे.
आपल्याबरोबरच क्लासला किंवा आजूबाजूला आपण बघितलं असेल की अनेक जण ह्याची तयारी करत असतात. एक स्पर्धा फार मोठी असते याच्यामध्ये. या स्पर्धेची कधी भीती वाटली की नाही?
भरपूर वाटायची. म्हणजे अकॅडमीत सुद्धा टॉपला येणं म्हणजे माझ्यासाठी खूप कष्टाचं व्हायचं. बाकीच्यांना भरपूर मार्क्स पडलेले असायचे, मला खूप कमी असायचे. मग त्यांच्या टॉपला पण येत नाही, मग बाकीच्या एवढ्या चोवीस पंचवीस लाख मुलांच्यात किती रँक येईल किंवा किती मार्क्स पडतील याची भरपूर भीती असायची.
आता सगळी तुम्ही टेस्ट देता, सिरीज, वेगवेगळ्या ट्युटोरियल्स असतील, टेस्ट सिरीज असेल, सगळं दिलं असेल. ज्या क्लासेसच्या माध्यमातून स्वतःची तुमची तयारी केली होती, स्वतःच्या नोट्स तुम्ही स्वतः काढल्या होते की क्लासेसचाच वापर करत होता?
फिजिक्ससाठी मी सगळ्या स्वतःच्या नोट्स बनवल्या होत्या आणि अकॅडमीचे बुकलेट किंवा इतर जे पब्लिकेशनचे बुक्स असतात त्यातून असं समरी करून एकत्र बनवलं होतं आणि बायोसाठी फक्त एनसीईआरटी यूज केली होती.
ओके. आता ही सगळी तयारी प्रिपरेशन तुमची झाली, पण ज्यावेळी प्रत्यक्ष पेपर असतो, जे तुमचे ह्याचे पेपर्स असतात नीटचे, त्यावेळी तुमच्या मानसिक स्थिती कशी असते पेपर लिहिताना? जो काही दबाव असतो, काय असतो, तो कसा होता?
दबाव भरपूर होता, पण एवढं माहित होतं की पेपरमध्ये सहाशेच्या वर कसा जरी पेपर आला, कितीही कठीण लेवल आला तरी सहाशेच्या वर पडतील याची मला गॅरंटी होती. तेवढा मी कसून अभ्यास केला होता. त्यामुळे पेपरला जर दबाव असला तरी एक मनात हे होतं की मार्क पडतील, त्यामुळे मी अभ्यास करत होते. त्यामुळे तिथं पेपरला मला इतका त्रास झाला नाही.
अशा काही ट्रिक्स वापरल्या होत्या का की पेपर सोडवताना असं सोडवायचं पहिलं, हे सोडवायचं, ते सोडवायचं, अशा काही ट्रिक्स दिल्या होत्या?
हा, म्हणजे सगळ्यांचं सगळे मुलं काय करतात की बायोलॉजी स्कोरिंग सब्जेक्ट आहे म्हणून बायोलॉजी पहिला घेतात, पण माझं बायोलॉजी वीक असल्यामुळं मी एक स्ट्रॅटेजी केली होती की पहिल्यापासून की फिजिक्स माझं भारी होतं, त्यामुळे फिजिक्स पहिला करायचे, फिजिक्स नंतर केमिस्ट्री आणि त्यानंतर बायो. मग माझा फिजिक्समध्ये कॉन्फिडन्स, त्यामुळे फिजिक्स सोपं गेलं तर बाकी सगळे सब्जेक्ट सोपे जातील म्हणून फिजिक्स पहिला करायचे आणि त्यानंतर मग फिजिक्स, केमिस्ट्री, बायो असा सिक्वेन्स ठेवायचे पेपर सोडवताना.
अच्छा. आणि त्याच्यामुळं तुमची स्वतःची ताकद जी आहे, तुमचं जिथं जास्त कॉन्फिडन्स आहे त्याला तुम्ही पहिलं प्राधान्य दिलं सोडवण्यामध्ये, आणि जे तुमची न आवडीचा विषय किंवा कमी आवडीचा विषय आहे तो तुम्ही शेवटाला ठेवला.
हा,
म्हणजे हे स्वतःचे हातखंडे असतात, कारण की क्लासवाले किती शिकवतील, घरचे किती सांगतील, परंतु जो काही स्वतःच्या अनुभवातून अभ्यासातून तुम्ही जे काही शिकलेलं असता आणि आपली ताकद आपल्याला कळलेली असती, त्याचा पहिल्यांदा कसा वापर करायचा. आणि मुळामध्ये सर्वजणांना पेपर सारखाच असतो, पण ते कशा पद्धतीनं टायमात त्या वेळेचं व्यवस्थापन करतात आणि आपल्या ताकदीचा वापर अगोदर करतात, चांगल्या पद्धतीनं करतात, त्यांना चांगल्या पद्धतीनं यश वेगवेगळ्या परीक्षांमध्ये मिळताना आपल्याला दिसतं. कारण की परीक्षेची तयारी तर तुम्ही सगळे क्लास लावून सगळेजण सारख्या पद्धतीनं करत असतात. तुमच्या जी क्लास होते त्या क्लासमधले असे साडेसहाशे सातशे मार्क्स मिळवलेले किती लोक आहेत साधारणपणे?
सहाशेच्या वर माझ्या अकॅडमीचे एकसष्ट जण आहेत.
अच्छा. आणि तुमच्या सहाशे नव्वदच्या पेक्षा जास्त किती आहेत?
दोन.
दोन जण आहेत. ओके.
अकॅडमी हायेस्ट सातशे पाच आहे आणि दुसऱ्या नंबरचा सहाशे एक्क्याण्णव.
आता याच्यामध्ये आणि तिसऱ्या नंबरला सहाशे नव्वदला तुमचा स्कोर आहे.
हा.
आता ह्या मार्कच्या अंदाजे तुम्हाला या महाराष्ट्रातल्या कुठल्या मेडिकल कॉलेजला ऍडमिशन मिळेल असा काय अंदाज, प्रेफरन्स?
मी एम्स साठी ट्राय करतेय. आता रँक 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 जास्ती आल्यामुळे एम्स जरी शक्य नाही झालं तरी महाराष्ट्रातलं टॉप कॉलेज जी एस ते मला भेटेल याची खात्री आहे मला.
ओके. तर लाईव्ह पाहणाऱ्या सर्वांना, हा कार्यक्रम पाहणाऱ्या सर्वांना विनंती आहे की आपल्यामध्ये अनेक गुणवंत आहेत, अनेक यशवंत आहेत. या यशवंतांची जी काही त्यांच्या यशाची गाथा आहे ही आपल्या समाज बांधवांच्या पर्यंत पोहोचावी आणि अनेक यशवंत आपल्यामध्ये घडावेत म्हणून आपण असे वेगवेगळे कार्यक्रम चॅनलच्या माध्यमातून राबवत असतो. तुम्हाला हे कार्यक्रम कसे वाटतात? आपल्या ताईला देखील आपल्याला शुभेच्छा द्यायच्या असतील तर आपण शुभेच्छा देऊ शकता आणि हा कार्यक्रम आपण जास्तीत जास्त शेअर करा. वेगवेगळे कार्यक्रम लाईव्ह सेक्शन असतील, होम सेक्शन असतील ते देखील आपण पाहावेत आणि जास्तीत जास्त शेअर करावेत असे मी आपल्याला या ठिकाणी विनंती करेल. आणि चॅनल सबस्क्राईब करून आमचं पाठबळ जे आहे चॅनल ते वाढवा. आता याच्यामध्ये डॉक्टर होऊन पुढच्या काळामध्ये ज्यावेळेस आता तू एमबीबीएस होशील, डॉक्टर होशील, त्यानंतर पीजी देखील कदाचित करशील, तुझं ध्येय काय आहे? तुला काय वाटतंय की भविष्यात काय करायचंय? कशासाठी डॉक्टर व्हायचंय?
गरीब लोकांच्या सेवेसाठी मला डॉक्टर बनायचं. आजकाल असं होतंय की पैसे नसल्यामुळे भरपूर लोक हा भरपूर लोकां पैसे नसल्यामुळे त्यांची ट्रीटमेंट होत नाही, त्यामुळे त्यांचा मृत्यू होतो.
गोरगरिबांची सेवा करायची.
त्या लोकांना मदत मिळावी म्हणून मला एक हॉस्पिटल खोलायचं आहे.
अच्छा, स्वतःच हॉस्पिटल खोलायचंय की सरकारी जॉबला जायचंय?
स्वतःच हॉस्पिटल खोलायचं आहे.
ओके. तर वडील आहेत का बरोबर?
हो.
त्यांनाही बोलवा तुमच्या बरोबर.
हॅलो सर, नमस्ते.
नमस्ते नरुटे सर, तुमचं स्वागत आहे.
नमस्ते, जय मल्हार.
थोडंसं कॅमेऱ्यामध्ये व्यवस्थित या. थोडंसं ताई या बाजूला सर, तुझ्या डाव्या बाजूला किंवा कॅमेरा सरांच्या बाजूला घ्या.
हा, ओके.
महाराष्ट्रातील तमाम बांधवांना दिसू द्यात की जे यशस्वी प्रियंकाचे मार्गदर्शक, मेंटर, त्यांचे वडील जे आहेत ते देखील प्राध्यापक आहात ना सर तुम्ही?
नाही सर, मी प्राथमिक शिक्षक आहे.
प्राथमिक शिक्षक. तर तुमचं देखील सर अभिनंदन, कारण की आपण अलीकडच्या काळामध्ये आपल्यातल्या मुलींचा शिक्षणाचा जो पर्सेंटाईल आहे तो वाढत चाललेला आहे. चांगलं शिक्षण घेण्यासाठी मुली वेगवेगळ्या क्षेत्रात पुढे जाताना आपल्याला दिसत आहेत आणि त्याच्यामध्ये निश्चितच पालकांची भूमिका, पालकांचा सपोर्ट हा अत्यंत महत्त्वाचा राहतो. तर तुम्हाला तुमची मुलगी जी आहे चांगल्या मार्काने पास झाली त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? थोडक्यात एक समाज बांधवांना काय संदेश द्याल?
सगळ्यात महत्वाचं म्हणजे माझी जी अपेक्षा होती ती मुलीने माझी पूर्ण केली. समाज बांधवांना बांधवांना मी हा मेसेज देईन की मुलगी मुलगी आहे म्हणून तिला शिक्षणापासून वंचित ठेवणं किंवा मुलगी काय करेल की नाही किंवा लवकर लग्न करणं अशा आपल्या समाजामध्ये अशा अनेक वाईट परंपरा आहेत, तर न करता आपल्या मुली खरोखरच हुशार आहेत, त्यांना आपण शिक्षणाची संधी द्यावी अशी माझी सर्व समाज बांधवांना विनंती आहे.
तर सर, आपण एक आपली अहिल्या कन्याच म्हणूया.
हा,
अहिल्यादेवींच्या विचारांचा सेवेचा व्रत आणि वसा घेऊन ते निश्चितपणे डॉक्टरेट करेल. तर आपण देखील निश्चितपणे अहिल्यादेवींच्या कार्याचे, कर्तृत्वाचे, त्यांच्या वेगवेगळ्या ऐतिहासिक, सामाजिक आणि सेवेच्या कार्याचा संस्कार आपल्या मुलीवरती केलेच असतील. एक समाजामध्ये देखील सर अजून एक विषय आहे, शैक्षणिक क्षेत्रामध्ये तसं बघायला गेलं तर टक्का जो आहे तो पुरेसा नाही. तो टक्का वाढवण्यासाठी पालकांनी नेमकं काय केलं पाहिजे, काय काळजी घेतली पाहिजे, मुलांच्या चांगल्या शिक्षणासाठी काय केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं सर?
पालकांनी मुलांच्या मुलींच्या पहिल्यांदा विश्वास ठेवून आपलं त्यांना जेवढं योगदान देता येईल तेवढं देत देत दिलं पाहिजे आपण शिक्षणासाठी.
अच्छा, तर शिक्षणासाठी आपण
मुलींच्या शिक्षणासाठी सर्वांनी पुढाकार घेऊन लक्ष दिलं पाहिजे यासाठी.
आणि तुम्ही ज्या पद्धतीने सपोर्ट केला तो सपोर्ट कसा होता? तुम्ही तुम्हाला देखील तयारी, मुलांची तयारी म्हणजे पालकांना देखील तयारी करावीच लागते ना?
सर, याचा फायदा मी माझ्या मुलगीला पहिलीपासून सर्व स्पर्धा परीक्षांना बसवलं होतं. ती चौथी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप या सर्व स्पर्धा परीक्षेमध्ये ती यशस्वी झाली होती. त्याचा या नीट परीक्षेसाठी तिला भरपूर उपयोग झाला असं मला वाटतं, कारण मी पहिलीपासून तिला सर्व स्पर्धा परीक्षांना बसवलेलो होतो.
पण सर एक विषय असतो की आपली आपण ग्रामीण भागातले पडतो आणि नीट असेल किंवा ते एकूणच आपण जर सायन्स आणि हे सगळे प्रिपरेशन इंग्लिशमध्ये असते, त्याचा काही दबाव, त्याची तयारी विशेष, कारण की इंग्लिशमध्ये ते अडॉप्शन करणं, का इंग्लिश मीडियममध्ये मुलगी होती का मराठी माध्यमातली होती, कारण की हा एक न्यूनगंड आपल्यामध्ये राहतोच अनेकांच्या मध्ये.
हा सर, तुम्हाला सांगतो, माझी मुलगी पहिली ते सातवी प्राथमिक शाळेतच शिकलेली आहे. त्यानंतर आठवी दहावीचं शिक्षण आमच्या गावामध्येच क्रांतीवीर दत्ताजीराव पाटील हायस्कूलमध्ये घेतलं आणि त्यानंतर ती नीटसाठी अकरावी बारावीसाठी बाहेर गेली.
अच्छा, पूर्ण वेळ मग अकरा बारावी नीटचे प्रिपरेशन करण्यासाठी दिला.
सर्व पाया जो आहे तो प्राथमिक शाळेमध्येच. हा, प्रयास अकॅडमी सांगली आणि रिपीटसाठी केसीपी अकॅडमी या ठिकाणी बाहेर गेली होती.
अच्छा,
सर्व श्रेय ते प्राथमिक शाळेमध्ये तिचा पाया चांगला झाल्यामुळं हे सर्व उत्तम यश मिळालेलं आहे.
ओके. तर हे होते आपले.
आणखी नीटची जो इंग्रजी म्हणला, आम्ही मी दहावी दहावीचा एस एस सी डी असल्यामुळे मला त्यातलं बायो, फिजिक्स, केमिस्ट्री जरी समजत असलं तरी मी त्या किती प्रश्न सोडवले किंवा कोणत्या प्रकारे तुला अडचण येते, कोणता तुला समजत नाही, ती का तो का समजत नाही याची फक्त चौकशी करत होतो. कारण मला त्यातलं तिला जे हवं आहे ते मी तिला मार्गदर्शन वगैरे काही करू शकणार नव्हतो, परंतु तिचं मनोधैर्य वाढवण्याचं मी काम करू शकत होतो नक्कीच.
निश्चित, निश्चित. तर अ, आपल्यासोबत हे होते नरुटे सर आणि त्यांची कन्या प्रियंका, जिला सहाशे नव्वद गुण मिळाले आहेत आणि अ, तिला आता चांगल्या मेडिकल कॉलेजमध्ये टॉपच्या निश्चित आणि एम्सला तिला ऍडमिशन मिळो यासाठी आपण तिला शुभेच्छा देऊया. आणि या माध्यमातून समाज बांधवांनी देखील प्रेरणा घेऊन शिक्षणाकडे वळलं पाहिजे, आणखी शिक्षण घेणं अत्यंत गरजेचं आहे. जो शिकलेला समाज असतो तो प्रगल्भ समाज होतो, तो प्रगतशील समाज होतो. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हटले होते की जो शिक्षण म्हणजे वाघिणीचं दूध आहे, जो पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. गुरगुरणं म्हणजे त्याचा अर्थ वेगवेगळ्या क्षेत्रात आपलं प्रतिनिधित्व वाढवणं असेल, आपली भागीदारी वाढवणं असेल आणि शिकून आपण चांगल्या वेगवेगळ्या ठिकाणी पदावरती जाणं, वेगवेगळ्या क्षेत्रात मुसंडी मारणं असा त्याचा अर्थ होतो. आपली भगिनी शिकली, एक मुलगी शिकली तर दोन कुटुंब चांगल्या पद्धतीने शिकतात, नव्हे अनेक जणांना त्याच्यापासून अ, शिकायला भेटतं, चांगला संदेश मिळतो आणि हे यश जे आहे या कुटुंबाला मिळालेलं आहे. म्हणून या कुटुंबाचे आपण या ठिकाणी सर्वजणच अभिनंदन करूया. तमाम महाराष्ट्रातील समाज बांधवांच्या वतीने तुझं आणि तुझ्या कुटुंबाचं हार्दिक अभिनंदन आणि तुला पुढील कार्यासाठी, शिक्षणासाठी, वाटचालीसाठी मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. तो या वेळ काढून स्टुडिओमध्ये आली आणि आमच्याशी संवाद साधला त्याबद्दल देखील तुझे आभार. धन्यवाद.
धन्यवाद.
सर्वांना विनंती आहे आपला चॅनल सबस्क्राईब करा. हा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून कळवा आणि कार्यक्रम जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. लाईक करायला तर बिलकुल कंजूशी करू नका अशी मी आपल्याला विनंती करतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय मल्हार, जय महाराष्ट्र, जय भारत.